नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर माही आलेली आहे मम्मी पप्पाला भेटायला. इकडे आल्याच्या नंतर माहीला एवढी ताप आली, एवढी ताप आली की काय सांगणार. हे आमच्या शेजारचे काका माहीला आले बघण्यासाठी. माहीच्या अंगाला हात लावून बघत होते तर खूपच ताप होता. आम्ही निघालो आहोत आता दवाखान्यामध्ये. आता बघू दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टर काय म्हणतात. तर अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो गोदावरी पुलावर. दवाखाना आता थोड्याच अंतरावर होता. आम्हाला जायचं आहे भास्कर डॉक्टरकडे, पण आम्ही काही नंबर लावलेला नाही. आता तिथं नंबर लागतो की नाही आम्हालाही माहित नाही. आम्ही अचानकच निघालो. माहीला तापीसोबत अंगावर सैत सुद्धा येत होतं, खूप तिचं अंग खाजत होतं. अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो नांदेडमध्ये. आम्हाला भास्कर डॉक्टरकडे तर काय नंबर लागला नाही. तिथून आम्ही बजाज हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलो, तिथं सुद्धा नाही लागला. मग आम्ही गेलो बन्नाळीकर डॉक्टरकडे. डॉक्टरांनी माहीला चेक केलं आणि आम्हाला पाठवलं ब्लड आणि युरिन चेक करण्यासाठी. आम्ही आता इथं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तिथं आता माहीचं करायचंय ब्लड चेक आणि युरिन चेक. माही बघा किती भीत आहे. ब्लड घेताना माही खूप जोर जोरात रडत होती. डॉक्टरांनी काय मला जवळ येऊ दिलं नाही, कारण ती मला बघून जास्त रडत होती. त्यामुळे मी बाजूला उभं टाकून माहीचा व्हिडिओ काढत होते. खूप रडत होतं लेकरू, बघा वाटत नव्हतं मोठमोठ्याने. आपल्याला सुईचा त्रास होतो तर लेकराला किती होत असेल. आणि दवाखान्यात जिकडे गेलं तिकडे खूपच पेशंट आहेत. सध्याचं वातावरण असं आहे की सगळ्यालाच दवाखान्याची गरज पडत आहे. अशा प्रकारे माहीचं ब्लड देऊन झाल्याच्या नंतर आम्ही नेलं माहीला थोडंसं काही खाऊ घालण्यासाठी. माहीला इडली खूप आवडते, त्यामुळे म्हटलं इडली तरी खाईल. पण इडली मागवल्याच्या नंतर माहीने इडली सुद्धा खाल्ली नाही. बघा ना कशी मान टाकून देत होती. बिलकुल काही तिनं पोटात तिच्या काही नव्हतं, खाल्लं नाही काही. नाश्ता करून आल्याच्या नंतर आम्ही आलो परत रिपोर्ट घेण्यासाठी. बघूत आता रिपोर्टमध्ये काय दाखवते काय नाही. ठीक आहे, तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.